ठाणे पोलीस आयुक्तालयातील मुंब्रा पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अंमलदार रेखा शिंदे यांना पुण्यात झालेल्या चुरशीच्या शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये महाराष्ट्र श्री हा महत्त्वपूर्ण मानला जाणारा किताब देण्यात आला आहे. थेऊर, पुणे येथे Greater Bombay Body Building Association, Mumbai यांनी 5 फेब्रुवारी रोजी आयोजित केलेल्या महिला शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये रेखा शिंदे यांनी ही कामगिरी केल्याने ठाणे पोलिसांच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी त्यांचा सत्कार केला, तसंच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.